व्हॉट्सअप स्टेटसवरून समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्याबाबत आक्षेपार्ह मजकूर प्रसारित केल्याप्रकरणी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्त्या तसेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या आदिती गणेश बाबर यांनी तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीनुसार नाशिक जिल्ह्यातील बॉम्बे नाका परिसरातील महात्मा फुले दाम्पत्याच्या स्मारकाजवळ एका युवकाने व्हिडिओ चित्रित करून त्यामध्ये महापुरुषांबाबत अपमानास्पद वक्तव्य केल्याचा आरोप आहे. संबंधित व्हिडिओ व्हॉट्सअप स्टेटसवर प्रसारित करण्यात आला होता. आदिती बाबर या येरवडा येथील पोरवाल पार्क परिसरात कुटुंबासह वास्तव्यास असून सामाजिक कार्य करतात. कृष्णा चौधरी याचा मोबाईल क्रमांक त्याच्या फोनमध्ये सेव्ह असल्याने दोघांना एकमेकांचे व्हॉट्सअप स्टेटस दिसत होते. सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी सुमारे आठ वाजता त्यांनी संबंधित स्टेटस पाहिल्यानंतर हा प्रकार निदर्शनास आल्याचे त्यांनी तक्रारीत नमूद केले आहे. हे कृत्य महापुरुषांचा जाणीवपूर्वक अपमान करून त्यांची बदनामी केल्याच्या उद्देशाने करण्यात आल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. या घटनेप्रकरणी कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे. यापुढे कोणत्याही महामानवाचा अपमान करण्याचा प्रयत्न झाल्यास तो कदापिही सहन केला जाणार नाही, असा इशाराही बाबर यांनी दिला आहे. तक्रार नोंदवताना संध्या शिंदे व महेश पाटील हे उपस्थित होते. पुढील तपास विश्रांतवाडी पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी आदिती गणेश बाबर, भारतीय जनता पार्टीची एक कार्यकर्ता. अ, मागील तीन ते चार दिवसापूर्वी जो व्हिडिओ व्हायरल झाला होता अ, नाशिक जिल्ह्यातील बॉम्बे नाका या परिसरामध्ये, जिथं सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांचं स्मारक आहे, त्या ठिकाणी एका मुलाने व्हिडिओ का काढला आणि त्या व्हिडिओ काढताना त्यांच्यावर जो त्यांनी शिव्या किंवा त्यांना जे अपमानित करण्याची पद्धत झाली ती फार चुकीची झालेली आहे. त्या संदर्भात आज मी विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये आज त्याच्या विरोधात आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आज आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस केली आहे. त्यासाठी आज आम्ही विश्रांतवाडी पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा दाखल करून त्याची एफ आय आर माझ्यासोबत आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून महामानवांचा अशा पद्धतीत जर अपमान करण्याचा पुन्हा प कुणीही प्रयत्न केला तर भा भारतीय जनता पार्टी हा अपमान सहन करणार नाही.